नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊजची कटिंग पाहायची नाही किंवा ब्लाऊजची स्टिचिंगही पाहायची नाही, तर आपल्या चॅनलवर भरपूर सारे मी असे व्हिडिओ टाकलेले आहेत की आपल्याकडे जी काही रेडीमेड पेपर कटिंग आहे तर ती कशा पद्धतीने वापरायची आहे, कशा पद्धतीने कस्टमरचे ब्लाऊज असतील तर त्याच्यावरून उंची कशी कमी जास्त करायची आहे, तर हे असे भरपूर सारे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. बऱ्याच जणी मला मेसेज करत आहेत किंवा कॉल करत असतात, ताई आम्हाला पेपर कटिंग पाहिजे आहे पण परफेक्ट बसते का नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला कम्युनिटीमध्ये म्हणून मी पोस्ट केलेले आहेत, बऱ्याच महिलांनी ब्लाऊज शिवलेले आहेत. आपण हे एक वर्षापासून काम करत आहेत, तर खूप सारा प्रतिसाद बऱ्याच महिलांचा मिळालेला आहे आपल्या कामाबद्दल. कारण तुमचं जे काही काम आहे ते अगदी परफेक्ट असंच झालं पाहिजे, ही माझी इच्छा आहे. कारण बऱ्याच जणींना परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकलेले असतात किंवा त्यांना खूप कंटाळा येतो ब्लाऊज कटिंग करायचा किंवा कमी वेळेमध्ये जास्त ब्लाऊज कसे कट करायचे आहेत, तर हे असे विविध प्रश्न असतात. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, आपल्याकडे readymade blouse paper cutting available आहे. ज्यांना कुणाला ऑर्डर करायची असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअप नंबरला काय करायचं आहे, फक्त तुमचं पूर्ण नाव काय आहे, तुमचं पूर्ण नाव टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पोस्ट, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर किंवा गुगल पे किंवा फोनपे केल्याचा स्क्रीनशॉट, हे सर्व काही प्रोसेस तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी करायची आहे. त्यानंतर परफेक्ट आपल्याकडं COD नाही आहे, कारण आपल्याकडं कुरिअर नाही. कुरिअरनं जर म्हटलं की आपले 4-5 दिवसात पार्सल जातात आणि कुरिअर शक्यतो ग्रामीण भागात अवेलेबल नसतो, त्याच्यामुळे आपलं स्पीड पोस्टाचं ऑप्शन आहे. स्पीड पोस्टाने तुमच्याकडे कुठंही तुम्ही असाल, ग्रामीण भागात असोत किंवा ऑल महाराष्ट्रात असोत, आपले पार्सल जे आहे ती स्पीड पोस्टाने येत असतात. त्याच्यामुळे आपल्याकडं कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. आपल्याकडं फक्त पेमेंट अगोदर करायचे आहे, त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचे पार्सल तुमच्यापर्यंत अगदी तुम्हाला कुठेही सुद्धा बाहेर जायची गरज लागणार नाही आहे. अगदी तुमच्या घर बसून तुम्हाला पार्सल तुमच्या घरी मिळणार आहेत. तुम्ही खेडेगावात असोत किंवा सिटीमध्ये असोत, कुठंही असोत, आपलं पार्सल तुमच्यापर्यंत मिळणार आहे. आणि कुरिअर असेल ना तर कुरिअरनं काय होतं की कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याला त्या कुरिअरवाल्याला करता येतं, पण आपल्याकडे पोस्टाने येतात. तुमच्या गावचा जो पोस्टमॅन आहे तो पोस्टमॅन तुमच्यापर्यंत पार्सल आपलं आणून देत असतात. त्यासाठी या पद्धतीने आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही. आपल्याकडे फोनपे किंवा गुगल पे केल्याचं पेमेंट अगोदर करायचे आहे, बुकिंग करायचे आहे, त्याच्यानंतर तुमचं पार्सल ट्रान्सपोर्ट केलं जातं. याच्यामध्ये फसवणूक काहीच होणार नाही. तुम्हाला तसा प्रश्न पडन फसवणूक होईन, अगर काही येतील का नाही असा प्रश्न पडणं साहजिक आहे. तर तुम्हाला माझ्या चॅनलवर गेल्याच्या नंतर उषा फॅशन ब्लाऊज डिझायनर या सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येतात व्हिडिओ, शॉर्ट, कम्युनिटी म्हणून पोस्ट केलेले जे काही व्हिडिओ असतात, फोटो असतात ते तुम्हाला पाहायला मिळतात. बऱ्याच जणींचे पार्सल गेलेले आहेत, त्यांचे मी पोस्ट करून दाखवलेले आहेत. तर तिथे तुम्ही जाऊन पाहू शकतात कशा पद्धतीने पार्सल आपले नेहमी प्रत्येक महिलांचे पोहोचलेले आहेत. आणि मी आणखीन एक गोष्ट सांगणार आहे की माझे ज्या ज्या ताईंनी पार्सल घेतलेले आहेत त्या त्या ताई हा जो व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी प्लीज माझ्यासाठी कमेंट करून सांगा की तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत मिळालेलं आहे. पण शनिवार रविवारची सुट्टी आली तर 8-10 दिवस लागू शकतात, 12 दिवस लागू शकतात, पण पार्सल तुमचं 100% येणार आहे. तुमच्याकडे नाही आलं तरी पण ते रिटर्न माझ्याकडे येत असतं, तर त्याच्यासाठी घाबरायची काहीच गरज नाही, तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत येणार आहे. आता दुसरा म्हणजे प्रश्न काय आहे की कोणत्या कोणत्या क्वालिटीचे पेपर आहेत. तर आपल्याकडे जशी तुमच्याकडे प्राईज तुमच्याकडे जसे अवेलेबल असतील त्याच पद्धतीने आपल्याकडे पार्सलसुद्धा अवेलेबल आहेत. तर कार्ड सीट म्हणाल तर कार्ड सीट जो आहे तो एकदम हलक्या क्वालिटीचा आहे आणि तो जो आहे तो पण घेतला तरी कमी प्राईजमध्ये आहे आणि अगदी परफेक्ट आहेत. कटिंग सेमच राहणार आहे, सगळ्यांची कटिंग सेम, फक्त क्वालिटी आपल्याला चेंज येणार आहे. हा आहे card sheet paper. Card sheet पेपरचा हा पूर्ण सेट आहे 28 ते 48 साईजपर्यंत. त्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला 5 साईजचा सेट पाहिजे असेल अगोदर तर ते पण तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आवडीच्या तुम्ही 5 साईज ऑर्डर करू शकता, तुमच्या आवडीच्या तुम्हाला 6 साईज ऑर्डर करायच्या असतील तर त्या पण तुम्ही इथे ऑर्डर करू शकता. फक्त तुम्हाला प्राइस कळणार आहे व्हॉट्सअपला, एवढं लक्षात घ्यायचं आहे, प्राइस फक्त तुम्हाला व्हॉट्सअपला देणार आहे. त्यानंतर हा झाला आपला पिवळ्या कलरचा जो आहे तो कार्ड सेट पेपर. त्याच्यानंतर आपला आहे आर्ट पेपर. हा जो आहे तो मीडियम क्वालिटीचा आहे, याच्यावर पण तुमचा हा खूप दिवस टिकणारा आहे. तर हा आहे आपला आर्ट पेपर. याची क्वालिटी म्हणाल तर याची पण क्वालिटी खूप छान मध्ये आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी प्राइस याची हाय आहे. तर अशा पद्धतीने हा व्हाईटमध्ये आहे, जाडमध्ये आहे. हा आहे आपला आर्ट पेपर. त्यानंतर आहे सगळ्यात भारी पेपर म्हणजे वॉटरप्रूफ. तुम्ही पाण्यात भिजू जरी घातला किंवा त्याच्यावर तुमच्याकडे लहान लहान मुलं असतील त्या लहान लहान मुलांकडून पाणी सांडलं तरी पण तो खराब होणारा नाही आणि दीर्घकाळ तुम्हाला जोपर्यंत ब्लाऊज स्टिच करायचे आहे तोपर्यंत तो पेपर टिकू शकतो. तर तो पेपर पाहायचा असेल तर तुम्हाला हे पहा, एकदम थोडा जास्त रेंजमध्ये आहे पण क्वालिटी एकदम सुपर आहे याची. तर तुम्ही घेतल्याच्या नंतर बऱ्याच जणींनी घेतलेले आहे, त्यांना माहिती आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे हा पेपर अवेलेबल आहे. तर खूप छान मध्ये अशी तुम्हाला आकार सुद्धा पाहू शकतात, किती सुंदर असे आकार आहेत आपले.
तर अशा पद्धतीने कटोरी साईड पीस आहे. त्यानंतर बाहीचा आकारही पाहू शकतात, या पद्धतीने बाहीचा आकारही आहे आपल्याकडे. त्यानंतर एका सेटमध्ये 6 पीस येणार आहेत. आता तुम्ही 28 साईजचा एक साईज पाहाल तर त्याच्यामध्ये 6 पीस येणार आहेत. पाटीचा पार्ट, साईड पीस, कटोरी, क्रॉस पट्टी, लांब बाही, हाफ बाही अशी 6 पीस येणार आहेत. एका साईजमध्ये 6 पीस, मग टोटल 11 साईज आहेत. 11 साईजमध्ये तुम्हाला 6-6 पीसने तुम्ही बेरीज करू शकतात, किती होतील. तर अशा पद्धतीने हा पूर्ण सेट जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे जी कस्टमर येतात तर ही गर्दी जी आहे ना तुम्ही पाहू शकतात, कस्टमर येतात तर त्या कस्टमर माझ्याकडे नेहमी 28 ते 42 साईजपर्यंत, क्वांटिटीमध्ये म्हणाल तर 42 साईजपर्यंत जास्त महिला असतात. त्याच्या पुढच्या 44, 46, 48 या साईज जास्त तर क्वांटिटीमध्ये नसतात. तर तुम्हाला जर परफेक्ट येतात का नाही तर 5 साईज तुम्ही ऑर्डर केले तर तुम्हाला तुमचा प्रश्न जो आहे तो सर्व काही सॉल्व्ह होईल. त्याच्यासाठी तुम्ही 5 साईजचा सेट जो आहे तो अगदी स्वस्तमध्ये आहे आणि तो ऑर्डर करून पाहायचा आहे, जेणेकरून तुमचा तो प्रश्न सॉल्व्ह होईल आणि तुम्हाला आणखीन मागवण्याची इच्छा होईल. त्याच्यासाठी तर तुम्हाला अगोदर नवीन असाल, परफेक्ट येतात का नाही, बसतात का नाही ते पाहण्यासाठी तुम्हाला पिवळा जो आहे कार्ड सीट पेपर, हा पेपर जो आहे तो हा तुम्ही अगोदर ऑर्डर करून पहा. त्याच्यानंतर तुम्हाला हे व्यवस्थित ब्लाऊज बसतेत का नाही हे चेक केल्याच्या नंतर तुम्हाला हा वॉटरप्रूफ जो आहे तो तुम्ही ऑर्डर करू शकतात कायमस्वरूपी, कारण तुमचा विश्वास बसणार ना नंतर की आपण ह्या कमी प्राईजमध्ये घेतला तर 5 साईज येणार आहेत कमी प्राईजमध्ये आणि कशा पद्धतीने बसतात हे पाहण्यासाठी तुम्हाला ते घ्यायचं आहे. बऱ्याच जणींना ब्लाऊजची कटिंग परफेक्ट जमत नाही. मेन म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवायचे असतील तर कटिंग येणं ही खूप महत्त्वाचं आहे. परफेक्ट तुमची कटिंग असेल तर तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसत असतो आणि त्याचं तुम्हाला टेन्शन राहणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला एक नेहमी नेहमी कस्टमर येत असतील त्याचं प्रत्येक वेळेस तुम्हाला कटिंग करायची वेळ कमी वेळेत तुम्ही जास्त 3-3 4-4 ब्लाऊज कट करून घेऊ शकता. त्याच्यावर पण मी व्हिडिओ जे अपलोड केलेले आहेत तर मी नेहमी कस्टमरचे ब्लाऊज तुम्हाला दाखवलेले आहेत. माझा स्वतःचा फक्त मी कसे बसतेत हे दाखवण्यासाठी मी एक एक ब्लाऊज प्रत्येक कटोरी blouse, prince tuck, four tucks हे जे ब्लाऊज आहेत ते मी एक एक दाखवलेले आहेत, माझे वेअर करून पण दाखवलेले आहेत. ह्याचा पण मी तुम्हाला त्या दिवशी स्टिचिंगचा व्हिडिओ प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा पण तुम्हाला दाखवलेला आहे. पाहू शकतात कशा पद्धतीने बसलेला आहे. तर अशा पद्धतीने बऱ्याच जणींना इच्छा आहे घेण्याची, तर विश्वास खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण तुम्हाला घ्यायची इच्छा आहे पण आपले ब्लाऊजची कटिंग मागवली तर आपली फसवणूक होईल का, येईन का, हे सर्वात मोठा प्रश्न असतो. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता. फक्त फक्त आणि फक्त तुम्हाला व्हॉट्सअपला विचारायचं आहे. काही जास्त माहिती नसेल तर तुम्ही फक्त कॉलवर विचारायचं आहे. कॉलचा टायमिंग ठेवलेला आहे मी, तर कॉलचा टायमिंग आहे आपला सकाळी 7 ते 12पर्यंत ठेवलेला आहे. त्याच्यानंतर माझे ऑनलाईनचे क्लास असतात, त्याच्यामुळे मी दुपारी बंद असतो. त्याच्यानंतर 4च्या नंतर आपला कॉलिंगचं चालू असतं. अशी टायमिंग ठेवलेली आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे कॉलिंगचा. जास्त तुम्हाला काही विचारायचं असेल तरच कॉल करायचा आहे, इतर वाईज तुम्ही कॉल करायचा नाही. कारण माझं तुम्ही मला समजून घेतलं पाहिजे, कारण मी खूप सारे असे कामं असतात माझ्याकडे. प्रत्येकीचा जर कॉल रिसीव्ह करत बसलं तर माझा कामात वेळ लागणार नाही, वेळ खूप लागेल मला. त्याच्यासाठी तुम्ही समजून घ्या. तुम्हाला काही जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते तुम्ही व्हॉट्सअपला विचारून घेता. तर त्यानंतर आपल्याला तुमचे सर्व प्रश्न असे सॉल्व्ह झाले असतील असं मला अपेक्षा आहे, कारण बऱ्याच जणींचे खूप दिवसापासून प्रश्न पडलेले होते. तर तुमचे प्रश्न सर्व काही मी या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह केलेले आहेत. तर कॅश ऑन डिलिव्हरी किंवा परफेक्ट आहे का नाही, किती दिवसात येतो, किती क्वालिटीचा पेपर आहे, हे सर्व तुमचे प्रश्न मी सॉल्व्ह केलेले आहेत. आणि प्रत्येक टेलरणीकडे हे काम असणंही महत्त्वाचं आहे, कारण फक्त तुम्हाला पॅटर्न घेतला की उंची कमी जास्त कुठल्या साईडने करायची आहे. आता डेमो दाखवते तुम्हाला, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, तरी पण मी तुम्हाला एक सांगते. आता याच्यावर तुम्हाला पूर्ण काही लिखाण लिहून दिलेलं आहे मी. उंची किती आहे, मोंढा किती आहे, पाठीचा गळा किती आहे, हे सर्व तुम्हाला टक्स किती घ्यायचा आहे, हे सर्व साईजनुसार तुम्हाला मी याच्यात दिलेलं आहे. त्यानंतर आता तुम्हाला उंची घ्यायची आहे तर तुम्हाला कुठल्या साईडने, मोंढ्याच्या साईडने घ्यायची नाही, इकडे घ्यायची नाही, फक्त तुम्हाला कमरेच्या साईडने उंची जी आहे ती चेक करायची आहे. कमी जास्त करायची असेल तर तुम्हाला इथल्या साईडनेच कमी जास्त करायची आहे. गळाही तुम्हाला या पद्धतीनेच कमी जास्त करून घ्यायचा आहे. एवढं तर तुम्हाला थोडीशी तर मेहनत करावंच लागेल. तुम्ही पाठीमागलची उंची कमी जास्त केली की तुम्हाला साईड पीसचा जो खालचा साईड असतो तर तो पण आपल्याला कमी जास्त त्याच साईडने करायचा आहे. पाहू शकतात या साईडनेच तुम्हाला उंची कमी जास्त करायची आहे. तसंच आपल्याला कटोरी पण खालच्या साईडनेच कमी जास्त करायची आहे. क्रॉस पट्टी आपल्याला कमी जास्त करायची नाही. या साईडने तुम्हाला खालच्या साईडनेच कटोरी पण कमी करून घ्यायची आहे. आहे अशी आखून घ्यायची कटोरी आणि जितकी तुम्ही पाठीमागलचा अर्धा इंच किंवा 1 इंच कमी केलेला आहे तेवढाच तुम्हाला कटोरीचा भागही कमी करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकच व्हिडिओ पाहतात. हा आता व्हिडिओ बऱ्याच जणी पाहतात, लगेच कॉल करतात किंवा परफेक्ट बसतात का नाही असा प्रश्न पडतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही व्हिडिओ जे आहेत ना भरपूर सारे मी अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला हा कटिंगचा सेट पण घ्यायचा नाही आणि परफेक्ट ब्लाऊज कटिंग शिकायची आहे तर मी आत्ताच सिरीज संपलेली आहे आपली 28 ते 48 साईजपर्यंत कटोरी ब्लाऊजची आणि 4 टक ब्लाऊजची सिरीज संपलेली आहे, ते पण तुम्ही पाहू शकतात.
आणि तशाच पद्धतीने तुम्ही पेपर कट करून ब्लाऊज शिवून पाहू शकता. तर असे सर्व काही ऑप्शन जे आहेत ते प्रत्येक गोष्टीवर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. बाही कमी पडते, बाहीला जोड कसा द्यायचा, कटोरीला पुढचा आकार गोल येत नाही किंवा कटोरी चपटी होते, हे सर्व साईड पीसला कटोरी जॉईन करताना कमी जास्त का होते, हे जे काही छोटे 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 प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ जे आहेत ते अपलोड केलेले आहेत आणि त्यांचे उत्तर जे आहे ते तुम्हाला व्हिडिओमार्फत मिळणार आहेत. तर तुम्ही असेच खूप सारे व्हिडिओ आहेत तर ते पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने आपल्याकडे कामाची जी काही कटिंग वगैरे आहे ती कशी आहे, काय आहे, कशा पद्धतीने कस्टमरचे ब्लाऊज मी कट करते. अगदी मी 3-3 4-4 ब्लाऊज कट केलेले आहेत तर कस्टमरचे तुम्हाला लाईव्हमध्ये मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर 3-3 4-4 ब्लाऊज एकाच कस्टमरचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने काम जे आहे ते करू शकता. तर चला मैत्रिणींनो, तुमचा वेळ आज खूप घेतलेला आहे. आता इथून पुढेही तुम्हाला बेसिकमध्ये आपण ब्लाऊजची डिझाईन वगैरे किंवा मी लग्नाचे ब्लाऊजचे डिझाईन कशा पद्धतीने टीच केलेले आहेत याचे पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करणार आहे. आणि डिझाईन 10, 12, 14 ब्लाऊज होते त्याचे डिझाईन कशा बनवलेले आहेत ते पण तुम्हाला थोडक्यात मी त्याची आयडिया देणार आहे. तर चला व्हिडिओला इथे स्टॉप करू, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.